आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
डांगसौंदाणे येथे माझी शाळा माजी विद्यार्थी उपक्रम मोठ्या उत्साहात साजरा. डांगसौंदाणे जिल्हा परिषद मराठी शाळेमध्ये माझी शाळा माजी विद्यार्थी हा उपक्रम दिनांक 25 रोजी शाळेच्या आवारात साजरा करण्यात आला. यावेळी गावातील जिल्हा परिषद मराठी शाळेमध्ये शिकलेल्या माजी विद्यार्थ्यांना फोनवरून व सोशल मीडियाच्या माध्यमातून बोलावण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संजय सोनावणे हे होते, तर प्रमुख अतिथीमध्ये माजी विद्यार्थी कैलास बोरसे, उत्तम सोनावणे, पंढरीनाथ सोनावणे, मुरलीधर मुसळे, पंढरीनाथ बोरसे, ज्येष्ठ विद्यार्थी विनायक चिंचोरे, लक्ष्मण वाघ, किशोर बोरसे, निवृत्ती सोनावणे, केदा बोरसे, बापू मोरे, बापू खैरनार, संजय बोरसे, नारायण सूर्यवंशी, सोपान सोनवणे, रवींद्र सोनवणे, राजेंद्र गौतम, गोविंद चिंचोरे यांच्यासह मोठ्या प्रमाणात माजी विद्यार्थी हजर होते. यावेळी माजी विद्यार्थ्यांनी आपल्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. आम्ही पहिली ते सातवी काही विद्यार्थ्यांनी पहिले ते चौथीपर्यंतचे शिक्षण याच मराठी शाळेत घेतले असल्याने मराठी शाळेतील अनेक किस्से सांगितले. शिक्षकांनी आम्हाला कसे घडवले याचे विश्लेषण सांगितले. यातील काही विद्यार्थी नाशिक, पुणे, मुंबईसारख्या मोठ्या शहरांमध्ये चांगल्या ठिकाणी नोकरीला असल्याने त्यांनी या शाळेचे आमच्यावर उपकार आहेत असे सांगितले. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापक मोरे मॅडम यांनी आलेल्या माजी विद्यार्थ्यांचे स्वागत केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अहिरे मॅडम यांनी केले. यावेळी किशोर बोरसे, भाऊसाहेब ताडीस गायकवाड, गणेश गांगुर्डे, बापू बोरसे, मुरलीधर मुसळे, कैलास बोरसे, विनायक चिंचोरे, उत्तम सोनावणे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तर भाऊसाहेब तडीस हे पोलीस खात्यामध्ये हवालदार पदावर कार्यरत असताना त्यांना प्रमोशन मिळाल्याने त्यांचा वाढदिवस असल्याने त्यांचा सन्मान करण्यात आला. तसेच देशाच्या सेवेसाठी सैन्य दलात असलेले गणेश गांगुर्डे, सुहास चव्हाण, SRPF जवान गायकवाड यांचाही शालेय समितीच्या वतीने सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष सुनील वाघ, गणेश वाघ, किरण भदाणे, भूषण ओझरकर, गणेश गहिवल, तृप्ती पगारे, गोपाळ हॅलिस, संदीप सोनवणे, भरत खैरनार, रोहिदास बोरसे, अहिरे, विद्या पवार, निकम मोरे, संगीता बोरसे, ठाकरे असे सर्व शिक्षिका यांच्यासह अनेकांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे आधी शाळेच्या विद्यार्थ्यांनी स्वागतगीत गायले व कार्यक्रमाची सांगता वंदे मातरमने करण्यात आली. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक भूषण बोरसे.